नमस्कार. काय बनवणार आहे? वांग्याची भाजी. पापड झाले का? हो, झाले पापड. झाले पापड झाले.
पापड झाले का? हो, पापड झाले. बैंगन मसाला हो. तुमच्या गावात काम चालू आहे आमचं. हो का? कुठं? जालन्यात? अंबडला हो का? अंबडला नाही दादा, मी जालन्याला आहे. अंबडला माझं माहेर आहे. लाईक करा. समोर वरती तीन डॉट दिसत ना, त्याच्यावर क्लिक केलं का लाईकचं बटन येतं, मग तिथं लाईक भेटतं. लाईक करा तिथून. वॉचिंग खूप सारी येते पण लाईक कोणीच करत नाही. काही असेल काही म्हणणं असेल, काही म्हणायचं, काही बोलायचं. लाईटचे टावर हो का? मला लाईट सोडत जा मग जास्त. रेसिपी चालू केली की लाईट जाती.
तर आता वांगे छान परतून झाले. त्याच्यात घालायचा शेंगदाण्याचा कूट आणि परत एकदा छान असं परतून घ्यायचं. खारं वांग म्हणतात, खूप छान लागतं. तुम्ही भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत काही गोड केलं त्याच्यासोबत करू शकता असं वांग, खूप छान लागतं. आणि जर छोटे छोटे वांगे असेल तर तुम्ही पूर्ण वांगे मसाला करू शकता, मसाला वांग. हा जो मसाला आहे का तो वांग्यात भरायचा आणि मस्त असं बिर्याणी कधी दिसणार. आज चतुर्थी आहे दादा. बिर्याणीचे सगळेच शौकीन आहे हा. मी जर म्हणले मला बनवता येत नाही तर. छान, धन्यवाद. संडे स्पेशल, संडे स्पेशल आज चतुर्थी आहे ना, नाही तर संडे स्पेशल असतं आमच्या इथे नॉनव्हेज, पण आज चतुर्थी असल्यामुळे. छान, धन्यवाद. जे काही तुमचं म्हणणं असेल, कागद घ्यायचा, कागदावर लिहायचं, विणून करून उडवून द्यायचं. पापड मसाला. मंगळवारी हो, बरं, ओके, मंगळवारी. नितीन दादा आहात का तुम्ही? डीपी लावला वाटतं, काल डीपी नव्हता.
हो हो, डीपी लावला ना. डीपी चेंज करू नका आता. मग डीपी असला ना मी तेव्हाच ओळखते. गरमाय लागलं बापा. चालू गॅस चालू. ओके हो. या आज पण मी पापड तळून येणार आहे. रोज रोज पापड. आता कुरडा करू का? काय बनवता आज चतुर्थी स्पेशल? आज वांग्याची भाजी, चपाती, भात, वरण आणि पापड. पिलू, ए दादा, त्या घरातली मोठी परत आण रे बरं. पापड टाका. मोठी परत आण, मोठी परत त्या घरातली. पापड टाका. पापड तळते ना, पप्पाला आवडते पापड. कुरड्या, पापडा, लोणचं सगळं आहे का? हो.
होय होय.
होय होय.
वांगच केलं का?
मग पप्पा म्हणले वांग कर, मग वांग केलं. खारं वांग केलं ना, राहिला ना रस पण. थांबा, लय गरमायला लागलं. गॅस शेगडी चालू कर, जास्त गरम. दादा एवढं फ्रीजमध्ये ठेवणार आहे बाळा. बोला, कमेंट करा, लाईक करा संदीप दादा. बोला, कमेंट करा नितीन दादा, संदीप दादा. तापलं बरं तेल. तेलासोबत मोबाईल पण खूप तापला. तापू द्या एवढा कुरडा तळूस तर. हा किती छान कुरडाई फुगली. तरी सासूबाई भांडल्यावर सून फुगते, तशी फुगली नाही बरं.
कागद घ्यायचा, कागदावर लिहायचं. हो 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 हो. पळाली की काय? पळू नका, बोला. मोबाईल लांब ठेवा. हो, लांबच आहे, पण खूप गरमी आहे ना. खूप लांब ठेवते, पण गरमीच आहे. स्टँड आहे, स्टँडवर आहे, पण गरमी खूप आहे. त्या परत शेगडी गॅस चालू, दोही पण चालू आहे ना. आम्ही पण फणसची भाजी खात आहे. अरे वा, फणसची भाजी आम्ही कधीच नाही खाल्ली आत्तापर्यंत. फणस पण नाही खाल्लं. मी पहा आता 1, 2, 3 आणि 4 ह्या पापड्याने का एकदाच तळणार आहे. लाईटची चोरी. हो, लाईटची चोरी नाही हो दादा, बिल भरतो ना. सगळ्यात आवडीची पापडी आहे माझ्या. आज भजे नाही बरं. पूर्ण व्हिडिओ बघितले पापडाचे. कोणता पापडाचा? हो का? Thank you दादा. अच्छा, हो का? लाईव्ह का मगाशी? Thank you दादा. उद्या आहे परत पापड बनवणार आहे मी. Thank you दादा.
प्रवास लवकर झाला. प्रवास लवकर झाला हो का? कुठे गेलते, कुठून आले? मस्त वांग्याची भाजीचा वास आला. चला, मागाचे पापड तळले, वाळले नाही एवढे, पण तळते. नगरला हो का? संभाजीनगरहून हो का? काल कुरडाईचं ध्यान नाही, आज पापडचं ध्यान नाही मला, आधी तळायचं. काय झालं? लाईट गेलती, लाईट आली आता. लाईट गेलती, लाईट आली. लाईट गेली काहीच दिसत नाही. लाईटर वापरा. हो, लायटर खराब झालं ना, आजच खराब झालं.
तुम्ही म्हणता रोजच पापड्या खाता की काय, आज चतुर्थी आहे म्हणून परत तळल्या. रात्री पण तळल्या होत्या, आता पण तळल्या. कसले पापड हे का? ज्वारीचे, ज्वारीच्या पापड्या आहेत ह्या. ते उडदाचे होते, हे ज्वारीचे आहे. हे पाय एवढे पापड तळले मी. रोज उरते पापड, घेते मी आणि तसेच ठेवते. गरम आहे तेल. छान बनवलं, thank you दादा. जगदंबे अंबे माता धावत येशील का? जगदंबे अंबे माता धावत येशील का? टाळविना खंजिरी आले तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? टाळविना खंजिरी तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? लता दीदी हो, कशाचं हो दादा, काही पण बोलता का? आपलं चालली गुणगुण. एवढं गरमायला लागलं. पहिलं मिक्सरचं झाकण कुठे रे बाळा? आवाज छान आहे, thank you दादा.
हे कुठून आलं इथं? पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही हो दादा, पाऊसच नाही अजिबात. आता काय बनवणार? आता झालं वरण बनवायच्या आणि चपात्या बनवायच्या. Good night. Good night दादा. दर्शन, ए पिलू, इकडे ये बाळा. दिसत नाही काय? दादा, मी बंद करते, नंतर परत चालू करते, कारण माझा फोन खूप गरम झाला. तुम्ही कुठे आहे? किचनमध्ये. बाय दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप वेळ बोलले. मी परत चालू करते नंतर. खूप फोन गरम झाला तर बंद करते, नंतर परत परत चालू करेल. बाय.